वाहतुकीची समस्या क्लिष्ट होत आहे त्या अनुषंगाने आज मी अहमदपूर शहरातील ऑटोदारखांना पोलीस स्टेशन येथील बोलवून त्या संदर्भात थोडंसं चर्चा करण्यात आलेलं आहे माझा ऑटो चालकांना असं आव्हान आहे की ज्या ठिकाणी शिवाजी चौक किंवा सावरकर चौक ज्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं त्या ठिकाणी आपण आपला ऑटो पार्क करून येईल ज्या ठिकाणी आपण थोडंसं मंगळवारच्या दरम्यान आपण शिवसाहेबांशी एक चर्चा करणार आहे त्या अनुषंगाने एक बैठक घेऊन तुम्हाला एक पार्किंग लॉट करण्यात येईल आणि त्या ठिकाणीच आपण ॲटो लावायचे आणि त्याचप्रमाणे आपला ॲटो चालवत असताना जे ट्रॅफिक नियम पाळले पाहिजेत त्या नियमानुसार आपण ऑटो पाळला चालवले पाहिजे की जेणेकरून ऑटो चालकाकडे जे डॉक्युमेंट्स पाहिजे चालकाचं लायसन्स पाहिजे बॅच बिल्ला पाहिजे ड्रेस कोड पाहिजे त्याचप्रमाणे तीन सीटात तुम्हाला आला आवडतात त्याप्रमाणे तुम्ही त्या अनुषंगानं तुम्ही सर्व डॉक्युमेंट सोबत घेऊन ट्रॅफिकला अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं ॲटो चालवावा जे इन्शुरन्स ॲटोचा इन्शुरन्स हा एक महत्त्वाचा विषय आहे कारण अपघात झाला तर त्या जखमी व्यक्तीला किंवा जो मयत होतो आहे त्याला मदत मिळत नाही आणि जर त्या तुमच्याकडला इन्शुरन्स नसेल तर तुम तुम्हालासुद्धा तो कोर्टानं सहा महिन्याच्या आत आता भरपाई देण्याचे निर्देश दिलेले आहेत त्यामुळे तुम्हाला एखादा जर अपघात झाला आणि त्यात जर फॅटन झाला आणि तुमच्याकडे जर इन्शुरन्स नसेल तर तुम्हाला त्या ज्या जे मयत व्यक्ती आहे किंवा जखमी व्यक्ती आहे त्याचा जेवढा क्लेम होईल तेवढा क्लेम तुम्हाला तुमच्या खिशातून भरावा लागेल त्यामुळे माझा सर्व ऑटोचालकांना एक नम्र विनंती आहे की सर्वांनी आपले लायसन्स महत्वाचं हो आहे कारण लायसन्स नसेल आणि जर इन्शुरन्स आहे पण तुमचं लायसन्स नाही तरीसुद्धा तुमचा क्लेम होणार नाही त्यामुळं लायसन्स आणि इन्शुरन्स आणि फिटनेस सर्टिफिकेट ह्या तीन गोष्टी तरी तुमच्याकडं महत्त्वाच्या असणं जरुरी आहे तर त्यामुळे असे सर्व ऑटो चालक असे का सर्व कागद सोबत घेऊन आणि अमदपूर शहरला एक चांगल्या पद्धतीनं ट्रॅफिकला शिस्त लागेल अशा पद्धतीनं आपण काम करायला अशी अपेक्षा करतो